balumama नमो नमः. प्रेमळ भक्ता, तुला कधी वाटलं आहे का जगात लाखो लोक आहेत पण दुःख मात्र नेहमी तुझ्याच वाटेला का येतं? तू मनापासून मेहनत तर करतोस आणि कोणाला त्रास देखील तू देत नाहीस, तरीही तुझ्या आयुष्यात संकट, वेदना, फसवणूक, अश्रू हे तुझ्यासोबतच का? हेच खरं प्रश्न आहे जे तुला वर्षानुवर्ष पडलेला आहे. आणि हो, ज्यावेळी तू माझ्या भक्तीमध्ये आलेला आहेस, जेव्हा तू माझ्या सेवेत आलेला आहेस, तेव्हापासून देखील तुझ्या मनात हाच भ्रम आहे की मी कर्म तर योग्य करतोय, सर्व काही योग्य करतोय, तरी माझ्याच आयुष्यात दुःख संकटे का आहेत? तर एक आज तुला याच प्रश्नांचं उत्तर मिळणार आहे. म्हणून तुला या संदेशाला अजिबात दुर्लक्षित करायचं नाही. फक्त लक्षपूर्वक मी सांगतोय त्या गोष्टी लक्षपूर्वक ऐक, बस तुला नक्कीच तुझे उत्तर मिळून जाईल. प्रेमळ भक्ता, एक आज मी तुला सांगतो की मनुष्याच्या जीवनात दुःख काय येतं. बघ, जेव्हा तू लहान होतास, अर्थात चालायला शिकत होतास, तेव्हा तू पडलास, गुडघे खरचटले, रडलास, पण त्या वेदनेमुळेच तू उभा राहायला शिकलास. हे आठवतं का? जर वेदना नसत्या तर चालायलाही शिकला नसता. दुःख हे जीवनात आलं म्हणजे शिक्षा नव्हे, तर ती एक पद्धतीची शिकवण असते जे तुला आयुष्यभर आनंदी राहायला शिकवते. आणि हो, तुला वाटतं की मी तुझ्यावर रागावलो म्हणून तुझं आयुष्य अर्थात संकटात आणतो, असे अजिबात नाही. मी कधी कोणत्याही भक्तावर रागवत नसतो. मी फक्त तुला घडवितो. जसं सोनं आगीत टाकलं की अधिक शुद्ध होतं ना, तसंच मनुष्य दुःखातून जातो तेव्हाच अधिक बळकट होतो. दुःख तुझी परीक्षा नक्कीच आहे, पण त्या परीक्षेत मीच तुझा आधार आहे. लक्षात ठेव. तुला प्रश्न पडतो हे दुःख फक्त माझ्याकडेच का येतं? पण सत्य असं आहे की प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने दुःख सहन करीत असतो. कोणी हसतमुख दिसतो पण आतून तुटलेला असतो, आणि कोणी तुला श्रीमंत, प्रचंड पैसा, संपत्ती, धन दौलत प्रत्येक गोष्ट त्याच्याकडे असते, पण त्याच्या मनाला मात्र योग्य ती शांतता नसते. कोणी गरीब असतो पण श्रद्धेमुळे सुखी असतो. म्हणजेच दुःख बाहेरून दिसतं तेवढं नसतं, ते प्रत्येकाच्या अंतःकरणात आहे. हे दुःख काय येतं सांगू का? कारण ते तुझं मन तयार करतं. तू मोठ्या संकटातून जातोस तेव्हा लहान अडचणी तुला काहीच वाटत नसतात. आणि हो, दुःख आले की तू माझं स्मरण करतोस, तुझं मन भगवंतांकडे झुकतं, माझ्या चरणी झुक झुकतं. सुखात असताना तू विसरतोस, पण दुःखात तू माझ्याकडे धाव घेतोस. म्हणूनच एक दुःख हे तुला माझ्याजवळ आणतं. कधी कधी तुला वाटतं मी एवढं चांगलं करतो, कोणाला त्रास देखील देत नाही आणि कर्म तर माझे योग्य आहेत, मग माझ्याच वाट्याला भगवंतांनी इतकं दुःख का दिले? तर एक हे तुझं कर्म आहे, भूतकाळातलं, या जन्मातलं किंवा या जीवन प्रवासातलं.
पण कर्मफळ नेहमी शिक्षा म्हणून येत नसतं, तर ते कधी कधी शिकवण म्हणून येतं. तो दुःख सहन करतोस तेव्हा तुझं मन अधिक दयाळू होतं, तुला दुसऱ्याच्या वेदना समजायला अधिक लागतात. फक्त तू याकडे लक्ष दे, दुःख तुला माणूस घडवतं आणि हे तुला नक्कीच जाणवू लागलं असेल. बाकी दुःख कधीच कायमचं नसतं, बाकी ते येतं, तुला धडा शिकवून जातं. पण त्या काळात श्रद्धा ढळू देऊ नकोस, कारण रात्र किती लांब असली तरी पहाट ही होतेच. पाऊस किती मुसळधार असला तरी सूर्य हा निघतोच. तसंच तुझ्या आयु आयुष्यातलं दुःखही संपतं आणि त्याऐवजी सुख देखील उगवतं. माझं नाव जपत राहा, नेहमी माझे नामस्मरण करत राहा. हो, जेव्हा मन खूप अशांत होतो तेव्हा डोळ्यांत पाणी येतं, तेव्हा हा मंत्र जप. हळूहळू तुझं मन शांत होईल, तुझ्या वेदना हलक्या होतील. दुःख तिथंच असेल अर्थात, पण त्याचा भार तू जाणवणार नाहीस, कारण मी तो उचलून घेईन. आणि हो, मी तुला सांगतो, दुःख हे तुझं शत्रू नव्हे, ते तुझं शिक्षक आहे. त्याला दोष करू नकोस, त्याला टाळू नकोस, त्याला समजून घे. दुःख आल्यानंतर का मी असं विचारण्याऐवजी ह्यातून मला काय शिकायला मिळालं असं विचार. आणि जेव्हा तू असं विचारशील ना, तेव्हा प्रत्येक दुःख अर्थात तुला एक नवा अर्थ देईल, नवं बळ देईल. म्हणून तुझं मन जड झालं की माझ्याकडे नक्कीच हाक मार, मी इथेच आहे तुझ्यासमोर. तुझ्या प्रत्येक क्षणात मी नक्कीच आहे, मी तुला कधीही एकटं सोडणार नाही. दुःख हे प्रत्यक्ष तात्पुरतं आहे, पण माझं प्रत्यक्ष प्रेम कायमचं आहे. श्रद्धा ठेव, विश्वास देखील ठेव, माझं नाव घेत राहा. याचा अर्थ एवढाच आहे, अर्थात तू केलेल्या प्रत्येक कर्माची परतफेड ही तुला होत आहे. म्हणजे ते कर्म केव्हाचे असू शकते, एकतर भूतकाळातले किंवा तुझ्या मागील जन्माचे. अर्थात प्रेमळ मित्रांनो, आयुष्यामध्ये भगवंत कधीच तुम्हाला शिक्षा देत नसतो, तर ते तुमच्या कर्माचे फळ असते. म्हणून कर्म करताना नक्कीच तुम्ही योग्य तो विचार करून कर्म करा, कारण पुन्हा तुम्हाला त्याची परतफेडी करावीच लागेल. बाकी तुम्हाला कधी प्रश्न पडला का की तुम्ही मनापासून प्रत्यक्ष चांगला करता, कुणाला त्रास देखील देत नाही, तरीही तुमच्या आयुष्यात आता मात्र दुःख आलेलं आहे? तर एक गोष्ट तुम्ही प्रथम समजून घ्या, तुम्ही प्रथम भगवंतांवरती अगदी मनापासून श्रद्धा ठेवा, कारण जो कायम भगवंतांवरती मनापासून श्रद्धा ठेवतो, कायम विश्वास ठेवतो, त्याच्या आयुष्यामध्ये भगवंत नक्कीच कायम आशीर्वाद त्याला देत असतात. म्हणून तुम्हाला भगवंतांवरती कायम विश्वास मात्र ठेवायचे नक्कीच. म्हणून आज जर आयुष्यात नक्कीच दुःख आलेले असतील तर पुढे मात्र आयुष्यात सुख नक्कीच येणार आहे. बाकी मित्रांनो, जीवनात जे काय होतं ते फक्त आघात नव्हे, ते फक्त योगायोग नाही, ते म्हणजे तुमच्या कर्माचं फळ आहे.
अर्थात तुम्ही जे काम करता, ते विचार करता, जे वचन देता त्याचं फळ तुमच्या आयुष्यात येतं. कधी लगेच, कधी थोडा उशिरा करून, पण कर्म मात्र कधी कुणाला चुकले नाही, एवढं मात्र नक्कीच खरे. बाकी कर्म म्हणजे फक्त बाह्य काम नव्हे, मनाच्या विचारांपासून किंवा बोलण्यातून, वागण्यातून जे काही तुम्ही करत असता ते सगळं कर्मच आहे आणि प्रत्येक कर्माचं फळ येतंच. काही वेळा ते सुखात येतं, काही वेळा दुःखात येतं, पण ते येतंच. बाकी तुम्हाला वाटेल की मी चांगलं करतोय, कोणाला त्रास देखील देत नाही, तरी का दुःख? सत्य असं आहे, दुःख म्हणजे कर्माचं फळच, पण कधी ते त्वरित दिसत नसतं. तुम्ही जे अनुभवता ते तुमच्या भूतकाळाच्या कर्माचा परिणाम आहे आणि तुम्ही जे काही करता ते तुमच्या भविष्यातील फळ तयार करतं. अर्थात तुमच्या प्रत्येक कृतीत, विचारात, शब्दात ऊर्जा आहे. चांगलं करत राहिला तर प्रेम, दया, सेवा, सत्य या मार्गावर राहिलात तर त्यांचं फळ तुमच्या आयुष्यात सुख आणि समाधानाचं रूप नक्कीच घेऊन येईल. चुकीचं केला तर दोष, लोभ, अहंकार त्याचं फळ दुःखाच्या स्वरूपात येईल. बाकी दुःख आलं की खचू नका, कारण ते फळ आहे आणि फळाचा अनुभव तुम्हाला शिकवतो. फळ पडलं की तू त्यातून नक्कीच शिकतात, बळकट होता आणि पुढच्या कर्मात योग्य मार्ग निवडता. हा प्रवास अखंड आहे. कर्मफळ अनुभव गुन्हा पूर्ण कर्म आहे. समजून घ्या, लक्षात ठेवा. तुम्ही फळासाठी कर्म करू नका, पण कर्म करताना मन पवित्र ठेवा. फळाची चिंता मुळीच करू नका. मी पाहतोय, मी मार्ग दाखवतोय. तुम्ही जे काही चांगलं करसाल त्यांचं फळ नक्कीच तुला मिळेल. जे तू करशील ते तुझ्या जीवनात आनंद, शांती, समाधान नक्कीच मिळेल. शेवटी दुःख, संकट, अपयश हे फक्त कर्माचं फळ समजून त्यातून शिक. त्यावर राग मुळीच करू नकोस. तू जे शिकशील ते पुढच्या नक्कीच तुझ्या प्रवासात मार्गदर्शक पूर्णत्व ठरेल. बाकी श्रद्धा ठेव, माझं नाव जपत राहा कायम, मी तुझ्या नक्कीच पाठीशी आहे. बस एवढंच तुला महत्त्वाच्या गोष्टी आज मी जे काही सांगितले ते प्रथम तुला स्मरणात ठेवायचे.